नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. या ठिकाणी वास्तू डेव्हलपर्स यांच्या मार्फत गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा आयोजन आहे, चालू आहे. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत, ते सुद्धा गणेश मूर्ती बनवत आहेत. आपण त्यांच्यावर जाणून घेऊया. बाळा, तुझं नाव सांग.
स्वयं स्वयं विठ्ठल जोशी.
संपूर्ण नाव सांग. बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
शाळा जैन.
कितवीला आहेस आता?
पहिली.
बरं, आता हे जे तू काय करतोयस नक्की?
गणपती बनवतोय.
किती वेळ झाला का तयार करतोयस तू?
हो.
आणि तुला काय काय भेटलं होतं इथं?
माती.
अजून?
अजून बॉक्स.
आणि कधी आलायस तू?
मी 9 वाजता.
9 वाजता आलाय. बरं, ओके.
आराध्या प्रदीप निकम.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
Indrayani English medium school.
कितवीला आहेस तू आता?
6 स्टँडर्डला आहे.
बरं, आता काय बनवलं दाखव बरं, हे काय केलंय?
मी गणपती बनवला.
वाव, छान बनवलं. आणि आता हे हात तुझे मातीचे झाले, मग काय करणार तू आता?
हँडवॉश.
हँडवॉश करणार. बरं, पहिला गणपती असा कधी बनवला होतास तू?
नाही.
कधीच नाही बनवला. तुमच्या घरात फर्स्ट टाइम बनवलाय.
First time.
ओके. तुझं नाव सांग.
शिवांश प्रथमेश सर.
आणि कितवीला आहेस तू आता?
थर्ड.
थर्डला आहे. काय बनवलं बघू?
गणपती.
वाव, छान बनलाय. Okay, thank you.
नमस्कार, माझे नाव जुई.
तुझं नाव सांग.
नमस्कार, माझे नाव जुई संदीप शिंदे.
बर
माझी शाळेचे नाव डॉक्टर AC high school आहे.
बर, या ठिकाणी आता काय आहे नक्की?
मला इकडे खूप आवडलं, छान म्हणजे असं मजा येते हे करायला आणि चांगलं वाटतंय गणपती बनवायला. ह्याच्याने मुलांना त्या फोनच्या ऐवजी ह्याच्यावरती जास्त हे होईल. छान वाटलं. Thank you.
मग आता हे तुम्ही गुगलला बघून करू शकला असता, परंतु या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलं जातंय, स्वतः बनवून दाखवतात आहे ना?
काय?
या ठिकाणी तुम्हाला बनवून दाखवतात, तसं तुम्ही बनवता, छान वाटलंय ना?
हा, हो, खूप छान.
धन्यवाद. तुझं नाव सांग
माझं नाव अर्णव ज्ञानेश्वर दीपके आहे.
आणि शाळा कोणती?
माझी शाळा जैन इंग्लिश स्कूल आहे.
या ठिकाणी काय करतोयस तू?
काय?
काय बनवतोय?
मी गणपती बाप्पा बनवतोय.
किती वाजता आला सकाळी?
मी सकाळी साधारण तर 3:30 वाजता आलो होतो इथे.
8:30.
8:30 वाजता आलो होतो.
आणि काय वाटतं तुला, काय बनवलंय तू नक्की? छान केलंस.
मी आता मला तर वाटतंय छान केलंय, पण दुसऱ्यांचे कमेंट्स ऐकायला मला खूप छान वाटतं.
मग तुझं नाव सांग
हरेक्षा.
आणि काय बनवतोयस तू?
इंडी.
शाळा कोणती आहे तुझी?
Hatching school.
कितवीला आहेस
First day.
आणि काय करतोस तू इथं आता?
Ganpati.
बनवतोयस. ओके, तुझं
काय?
नाव सांग
उन्मनी.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
Waldorf learning centre.
बरं, काय बनवलं तू आता इथं? काय बनवलंय?
Ganpati.
Okay, ठीक. आणि शाळा?
Indrayani English medium school.
बरं, तुमच्या घरी गणपती बाप्पा बसतात?
हा,
आता हा जो गणपती बाप्पा केलाय तो काय करणार याचं?
गावाला नेणार.
गावाला जाणार आणि रंग वगैरे लावणार का तू?
हा,
बरं, शाळा कोणती आहे तुझी?
इंद्रायणी इंग्लिश मीडियम स्कूल.
कितवीला आहेस तू आता?
चौथी.
सकाळी किती वाजता आला इथं?
7.
7 वाजता आलाय. बरं, कोणी सोडलं तुला? पालक आले इथे?
हा.